नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती अकोला आवक आहे पाचशे पस्तीस क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आहे तीन हजार पाचशे दहा क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कराड आवक आहे नव्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती आवक आहे सातशे एकवीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे एक हजार दोनशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे सदोतीस रुपये. पुढील बाजार समिती यावल आवक आहे सहाशे क्विंटल, किमान दर नऊशे साठ रुपये, कमाल दर एक हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नव्वद रुपये.